नमस्कार. मी बघतोय इंस्टाग्राम चॅनल बघत असताना आठवणी हे एक इंस्टाग्रामवरती पेज आहे, ज्यामध्ये नाना पाटेकर साहेबांचा फोटो लावलेला आहे. यांनी ही पोस्ट टाकलेली आहे. त्यामध्ये जर बघितलं आपण तर माढा तालुक्यातील केवड मुसळे वस्ती येथे आलेल्या पुरात शाबू चव्हाण आणि त्यांचा मुलगा मदन यांनी 2 दिवस उपाशीपोटी कुठलाही निवारा नसताना सुमारे 200 जनावरांचे जीव वाचवलेले आहे. जनावरावर असलेले त्यांचे हे प्रेम विलक्षण आहे. स्वतःची जनावरे व गावातील जनावरे घेऊन त्यांनी उंच भागात सुरक्षित नेले. 2 दिवसांनी मिळेल तसा ऊस व चारा देत त्यांना जपलं. आता मी हे इथे वाचत असताना फक्त हे शब्द आपल्याला दिसतात, पण त्या वेळेची परिस्थिती काय असेल याचा विचार पण आपण करू शकत नाही. किती मेहनत, किती कष्ट आणि किती हिम्मत म्हणावी लागेल या दोघांना. खरंच हीच खरी भूतदया आणि मानवता. सलाम या बापलेकांना, सलाम. 2 दिवस स्वतः उपाशी राहूनही बापलेके शाबू चव्हाण व मदन चव्हाण यांनी केवळ माढा येथील पूरग्रस्त वस्तीवरची सुमारे 200 जनावरे वाचवली. जनावरावर असलेले त्यांचं अपार प्रेम आणि त्याग खरंच डोळ्यात पाणी आणणार आहे. हीच खरी बुद्ध, हीच खरी मानवता, हीच खरी मानवता, माणुसकी. यांना संपूर्ण महाराष्ट्रामधून एक मानाचा सलाम.